Nashik road jail road परिसरातील संत अण्णा महामंदिरात पंचवीस डिसेंबर पासून ख्रिसमस सणानिमित्त दररोज विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. नाशिक रोड परिसरात सर्वात जुने चर्च म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या चर्चवर विद्युत रोषणाई करण्यात आली असून आकाशकंदील लावण्यात आलाय. प्रभू येशूंच्या जन्माचा देखावा सादर करण्यात आलाय. चर्चमध्ये परिसरातील ख्रिस्ती बांधव येत आहेत. भाविकांनी सामूहिक प्रार्थना केली.
He is the light, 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 light of the world, and he shines, shines, shines all over the earth, shining bright, bright, bright. He is the light of the world. He is the light, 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 light of the world, and he shines, shines, shines.
शांती प्रस्थापित करणारी खरी देवांची मुले असतात, असा संदेश नाशिक कॅथॉलिक धर्म प्रांताचे मुख्य बिशप लुडर्स डॅनियल यांनी दिला.
प्रिय नाशिककरांनो, आपल्याला नाताल हा सणाच्या शुभेच्छा आणि येणारं वर्ष तुम्हाला आनंदाची, सुखाची व शांतीची जावो. Thank you.
Father Peter यांनी मनोगत व्यक्त केले.
कोणतीही वस्तू ही फक्त आपल्याला तत्कालीन थोड्या वेळासाठी एखादा आनंद देऊ शकते, पैसा थोड्या काळा आनंद देऊ शकतो, परंतु प्रेम जो आहे तो प्रेम खरंच आणि तो आनंद, ते समाधान माणूसच माणसाला देऊ शकतो. आणि त्यामुळेच प्रभू येशू ख्रिस्त माणूस या पृथ्वीवर आलेला आहे नाताळ समयी, जेणेकरून माणसाला माणसाची किंमत कळली पाहिजे, माणसाने देवाकडे वळालं पाहिजे, माणसाने एकामेकावर प्रेम केलं पाहिजे. ख्रिस्ताची आज्ञा आहे, देवावर प्रेम करा आणि एकमेकावर प्रेम करा. आज आपल्याला प्रेमाची गरज आहे, तेच प्रेम आपण एकमेकांना देऊया. येणारं वर्ष सगळ्यांना सुख समाधानाचं शांतीचे जावो. आपण संबंध जोडण्याचा प्रयत्न करूया. संबंध तोडणारे भरपूर मिळतील, संबंध जोडा आणि माणूस जोडा आणि त्याद्वारे परमेश्वराचं प्रेम सर्व सगळ्यांना देण्याचा प्रयत्न करा. हीच सदिच्छा, हीच प्रार्थना संतांना महामंदिराकडून, महागुरुस्वामी आमचे बिशप लुड्स डॅनियल जे आमचे प्रमुख आहेत पाच जिल्ह्याचे त्यांच्याकडून, आणि मी फादर पीटर डिसोजा, संतांत धर्मग्रामाचे सर्व भाविक सर्व लोक आपल्याला शुभेच्छा देतात. परमेश्वराची शांती आपल्याला सदोदित लाभो. जय.
या प्रसंगी झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात युवक युवतींनी, मुलांनी भाग घेतला.
आवडले माझे प्रेम तयावर का जडले, शारोनाच्या बागेतले मज फूल गुलाबी आवडले, शारोनाच्या बागेतले मज.
अगं मारतीन कोली हानलन गोली ग चल जाऊ बाजारी. चल ग पारो आयली ही हिरो कर बाजार की तयारी. स्वर्गाची टोपली माथ्यावर घेऊन इटू जा बाजारी. धड़काए सीटी बजाए, बीच सड़क पे नखरे दिखाए, हो करके इशारे, हो लड़की, हो लड़की, हो लड़की आंख मारे, आंख मारे, हो लड़की आंख मारे.
याप्रसंगी ख्रिस्ती बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.